हाय, हॅलो, नमस्कार. कसं आहे मित्रांनो? मजेत ना? मी पण मजेत. मी आलेली आहे शेतात आज सकाळी सकाळी. पहा तुम्ही, आज आहे लक्ष्मीपूजन. सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. शेतात मी काय काम करायला आले तुम्हाला दाखवते. शेतकऱ्याला काय दिवाळी असो, लक्ष्मीपूजन असो, काही असो, शेती हीच त्याची लक्ष्मी आहे, शेती हेच त्यांचं धान्य आहे. त्याच्यामुळे शेतात हे यावंच लागतं आणि काम हे करावंच लागतं. दाखवते मी तुम्हाला. आपला चालू आहे भेंडीचा तोडा. हे पहा भेंडी इकडे तोडलेली भेंडी मागं सगळी अशी ऊसांच्या कटांच्या मध्ये लावलेली भेंडी. दोन्ही साईडने ऊस आणि मध्ये लावलेली भेंडी. ऊसात डबल पीक. फ्लावर पण लावली होती, बाकी सरांना फ्लावर होती आणि इकडे अशी भेंडी होती. फ्लावर निघून गेलेली आहे आता. हे पहा, एवढी गावली भेंडी. अजून पुढे तोडायची बाकी आहे. इकडे पुढे तोडायची बाकी आहे. अजून मोठी मोठी झाली भेंडी. हे पहा, बरीच मोठी झालेली भेंडी. काल काय तोडणं झालं नाही. काल ह्या ऊसाला खत टाकायचं होतं, ऊस बांधायचा होता, त्याच्यामुळं काय काल तोडणं जमलं नाही. त्याच्यामुळं आज तोडणी केली आहे भेंडीची. बघा ऊस किती ऊसाला माती लागलेली आहे, शेग लागलेली आहे म्हणजे. हे पहा, खालून पण किती कोंब छोटं छोटं फुटलेले आहेत ऊसाला. किती छोटं छोटं कोंब आहेत. कसा आहे आपला ऊस? शेतकऱ्याचं काय लक्ष्मीपूजन असो, नाहीतर दिवाळी असो, नाहीतर दसरा असो, कोणताही सण असो, शेतकऱ्याची शेतीच हीच शेतकऱ्याची लक्ष्मी आहे आणि हेच शेतकऱ्याचं सगळंच आहे. पहा सकाळी सकाळी वातावरण गावाकडलं कसं आहे, मस्त ना? चला तर मग भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.